मातेच्या कुशीत सात बाळे आधी तीन नंतर चार बाळांना दिला जन्म साताऱ्यात अनोखी घटना घडली एका मातेनं चक्क चार बाळांना जन्म दिला आश्चर्याची बाब अशी याच मातेने पाच वर्षापूर्वी तीन बाळांना जन्म दिला होता त्यामुळे या एका मातेच्या ता कुशीत आता सात बाळे विसावणार मात्र ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सगळ्यांना थक्क करून सोडणार आहे सातारा जिल्हा रुग्णालयात ही अनोखी घटना घडली कोरेगाव तालुक्यात माहेर आलेल्या काजल विकास हाकुर्डिया या सत्तावीस वर्षीय तरुणीनं एकाच वेळी चार बाळांना जन्म दिला त्या तीन मुली आणि मुला एका मुलाचा समावेश आहे यादी आधी तब्बल पाच वर्षापूर्वी काजलला तीन जुळी बाळ झाली होती म्हणजेच एका मातेच्या आयुष्यात तब्बल सात बाळ गुजरात मधील मूळ रहिवाशी असलेल्या आणि सध्या सासवड मध्ये गवंडी म्हणून काम करणाऱ्या विकास खाकुर्डिया यांच्या घरी आता सात बाळांचा अधिवास खुलणार आहे अवघड अशी ही डिलिव्हरी शस्त्रक्रियेनंतर करण्यात आली असून आई आणि सर्व बाळ ठणठणीत आहेत या यशस्वी डिलिव्हरीसाठी डॉक्टर देसाई डॉ सलमा इनामदार डॉक्टर खडतरे डॉक्टर झेंडे डॉक्टर दीपाली राठोड आणि संपूर्ण वैद्यकीय पथकानं मेहनत घेतली एका मातीच्या पोटी इतके लहानग्यांचा जन्म झाल्यामुळे जिल्हा रुग्णालयात एक तरी आणून विश्वास पाणी मला हां तसं नाव सांगू काजल माझं नाव काजल आहे आम्ही सासूरला राहते इकडे आले ते आत्याच्या घरी तिकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेले मी दाखवायला म्हणते तुम्ही सा सातारा जावा बिलवारीला सातारा जाऊन तुम्ही विसरा रेसिपी त्यांनी इकडे चिठ्ठी करून दिली आहे मुलंच पाठवलं इथं डिलिव्हरी केली तीन पहिले बाळ होतं सिजरीन केलं मग चार बाळ होते ते मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं पण आता का समजित दोन मुली पाच पुरगी आणि बेगारी काम करतो तब्येत चांगली आहे माझं नाव विकास आहे मंडळीचं नाव काजेल आहे मी राहतो सासवडला इथं आलेलो आत्ताच्या घरी आत्ता म्हणजे तिथं जरा चार पाच दिवस मग आपण दवाखान्यात जाऊन बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक मी सासवडनं इकडे आलो सताराला तर इथं दवाखान्यात होतो बायको बायकोला तर आतमध्ये नेली डिलिव्हरी झाली म्हणजे पाच दहा मिनटं वेळ तर मी इथं बोचलो साई विकारासाठी बायको म्हणजे चालते बरे तर मी इथं बोललो तर डिलिवरी झाली बायकोची एक मुलगा आणि चार मुली झाली पहिले तीन होते एक मुलगा आणि दोन मुलं होती आता तर आता, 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 आता चार मुलं झाले म्हणजे टोटल एक पोरगा आणि तीन पुरी टोटल मंडळाला आता बरं आहे जरा चांगले दवाखाने बी चांगले जरा सुविधा बरी इथं चांगली आहे मस्त आहे खाणं खाण्यापिण्या टाइमवर येतं चहा बी येतो टाइमवर